नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्रो, भारतामध्ये अनेक शक्तिपीठं आहेत. त्यापैकी पिठापूर आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यातील सामलकोटहून बारा किलोमीटर दूर असलेले एक अति लहानसे गाव आहे. हे गाव भारतातील एकावन्न शक्तिपीठांपैकी मानले जाते. हे जगातील महान पीठ आहे. या स्थानामध्ये एक तलाव असून तेथे रोज हजारो भाविक स्नान करतात. तसेच मृत पावलेल्या व्यक्तीचे पूर्ण श्रद्धापूर्वक पिंडदान केल्यास त्या आत्म्याला मुक्ती मिळते अशी येथे मान्यता आहे. हे क्षेत्र श्री दत्तात्रयांचा मनुष्यरूपी पहिला अवतार असलेले श्रीपाद श्रीवल्लभ यांचे जन्मगाव आहे. या क्षेत्रास पादगया सुद्धा म्हणतात. आंध्र प्रदेशामध्ये पूर्व गोदावरी जिल्ह्यात काकीनाड्याजवळ हे क्षेत्र आहे. आपस्तंभ शाखेतील अपलराज आणि सुमती माता या ब्राह्मण दाम्पत्याच्या उदरी श्रीपादांचा जन्म झाला होता. मित्रो, श्रीपाद श्रीवल्लभांचे निवासस्थान अत्यंत पवित्र आणि शांत आहे. येथील दत्त मंदिरात श्री दत्तगुरू आणि श्रीनृसिंह सरस्वती यांच्या मूर्ती आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांच्या मनमोहक आणि आकर्षक अशा काळ्या रंगाच्या पादुका आहेत. बाजूलाच एक औदुंबराचे झाड आहे. त्याच्या बाजूला श्री दत्तात्रयांची काळ्या रंगाची मूर्ती आहे. श्रीपादांनी असे सांगितले होते की जेथे माझा जन्म झाला त्याच जागी माझे पादुका मंदिर होणार. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे श्रीपादांच्या जन्मस्थळी त्यांच्या पादुकांची स्थापना झाली. मित्रो, या मंदिरात श्रीपाद श्रीवल्लभांची, श्री दत्तात्रयांची आणि श्रीनृसिंह सरस्वती यांच्या अप्रतिम आणि तेजस्वी अशा सुंदर मूर्ती आहेत. इथले वातावरण आनंददायक आणि शांतिदायक आहे. या मंदिराचे पट सकाळी पाच वाजता उघडले जातात. त्यानंतर सकाळी सात वाजलेपासून पूजाविधीला सुरुवात केली जाते. दुपारी एक ते चार हे मंदिर बंद असते. संध्याकाळी सात वाजल्यानंतर श्रीपादांच्या पालखीच्या तीन प्रदक्षिणा या मंदिराभोवती घातल्या जातात. पालखी फुलांनी सजवलेली असून पालखीत श्रीपाद श्री वल्लभांची सुंदर चांदीची मूर्ती विराजमान असते. या पालखी सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी भक्त येथे जमा होतात. आरती केल्यानंतर प्रसाद वाटप करून रात्री नऊ वाजता मंदिराचे पट बंद होतात. मित्रो, पिठापूर हे फार पूर्वी काळापासूनच सिद्धक्षेत्र आहे. मंदिराच्या आवारात मागील भागात चार हात तीन शिरे असलेले आश्चर्यकारक स्वयंभू श्री दत्त मंदिर आहे. तेथे एक महाशक्तीपीठ आहे. हा परिसर पुरुहत्तिका म्हणून प्रसिद्ध आहे.
गयासुराच्या शरीरावर देवतांनी यज्ञ केला तेव्हा त्याचे मस्तक गयेला होते तर पाय पिठापूरला होते, म्हणून या क्षेत्रास पादगया असे म्हणतात. दक्षयज्ञात सतीदेवीने योगाग्नीने आत्मदहन केले. भगवान शंकर तो देह घेऊन तांडव करू लागले. भगवान विष्णूने सुदर्शन चक्राने त्या देहाचे खंड खंड केले. ते भाग अन्य ठिकाणी पडले आणि ते शक्तिपीठ झाले. प्रमुख अष्टादश शक्तिपीठातील पुरुहत्तिका हे शक्तिपीठ येथेच आहे. याच परिसरात कालाग्नी शमन दत्त मंदिर आहे. काळ्या पाषाणातील दत्तमूर्ती अत्यंत तेजस्वी आणि जागृत आहे. मित्रो, श्रीपाद श्रीवल्लभाने बालपणीचा काळ येथेच व्यतीत केला. कुकुटेश्वर, कालाग्नी शमन दत्त, पादगया हे ठिकाण येथील जागृत ठिकाणे आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांचे सर्व चमत्कार आणि लीला याच ठिकाणी घडल्या. श्रीपाद श्रीवल्लभ येथेच औदुंबर वृक्षाखाली विश्रांती घेत असतात. येथे आलेल्या भक्तांची सर्व पीडा बाधा ते दूर करतात. हे या पवित्र स्थानाचे वैशिष्ट्य आहे. पिठापूर येथील श्रीपाद श्रीवल्लभ जन्मस्थानात आरती, अभिषेक, रात्री पालखी सोहळा सुद्धा होतो. येथे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी जयंती, श्री दत्त जयंती, श्री गुरुद्वादशी, श्री कृष्णाष्टमी, श्री परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती जयंती, गुरुपौर्णिमा आदी स्वरूपातील उत्सव साजरे केले जातात. मित्रो, या पिठापूरला कसे जावे तर मुंबई भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेसने सामलकोट जंक्शन येथे उतरावे. पिठापूर हे रेल्वे स्थानक आहे. जवळचे रेल्वे स्टेशन काकीनाडा आणि तेथून थोडे दूर असलेले विशाखापट्टणम रेल्वे स्टेशन आहे. सामलकोट येथे उतरल्यावर ऑटो रिक्षा करावी आणि श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थानात जावे. सामलकोट ते पिठापूर फक्त बारा किलोमीटर अंतर आहे आणि वाहन व्यवस्थाही खूप भरपूर आहे. तर मित्रो, मुंबईहून सुटणारी कोणार्क एक्सप्रेस सायंकाळी सहा वाजता सामलकोट येथे पोचते. तर भुवनेश्वर येथून सुटणारी कोणार्क एक्सप्रेस सामलकोट येथे रात्री एक वाजता येते. राहण्याची सोय म्हणाल तर भाविकासाठी प्रसादाची आणि येथे राहण्याची उत्तम सोय आहे. तर मित्रो, ही होती श्री तीर्थक्षेत्र पिठापूर या मंदिराविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.